रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अथर्व दौलतच्या पहिल्या पाच साखर पोत्यांचं पूजन, गळीत हंगामाची यशस्वी सुरुवात. अथर्व दौलत साखर कारखान्याचा सन 2025-2026चा गळीत हंगामाची यशस्वीरित्या सुरुवात करून आज कारखान्यामध्ये पहिल्या पाच साखर पोत्यांचं पूजन चेअरमन मानसिंग खोराटे यांच्या हस्ते पार पडलं.
यावेळी कारखान्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी विजय मराठे, टेक्निकल GM Kashinath Shete, जनसंपर्क अधिकारी दयानंद देवान, कामगार कल्याण अधिकारी आश्रू लाड, सुरक्षा अधिकारी संभाजी साळुंके तसेच सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी चेअरमन मानसिंग खोराटे यांनी या गळीत हंगामात साथ देणारे शेतकरी, तोडणी ओढणी कंत्राटदार, कारखान्यामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष काम करणारे अधिकारी कर्मचारी, सर्व कारखाना हितचिंतक यांचे आभार मानले. या सर्वांच्या सहकार्यानेच हा गळीत हंगाम सुरू असल्याचे सांगून यापुढेही असे सहकार्य लाभावे अशी आशा व्यक्त केली. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.